श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
करता. माझे मोठे मामा आहेत, ते अ, वडगावला राहता आणि अ, त्यांच्याकडे खूप म्हणजे त्या मामी कुठलीच गोष्ट नाही चुकत. आता दादा जे सांगताय ह्या सगळ्या गोष्टी माझे मामा आम्हाला सांगत असतात. तर अ, असंच काही म्हणजे अडचणी जेव्हा येतात ना खरंच छोट्या मोठ्या, तर अ, तेव्हा फक्त एक अ, स्वामी समर्थांचं नाव जरी घेतलं ना तर मी अनुभव घेतला दादा की ही गोष्ट सहज सुटून जाते. त्यांच्यावर सोडून दिली ना की खरंच सहज सुटून जाते. इवन मी माझ्या नोकरीचाच विषय सांगेल की अ, ज्यावेळेस मी जॉब जॉईन केला होता आणि नवीन रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावरती होता आणि खूप त्रास तिथे मला होत होता की वर्कलोड असेल किंवा मग काही काम जरी केलं तरी पण बॉसचं ऐकणं असेल, या सगळ्या गोष्टी होत होत्या. आणि हे सगळं मी माझ्या भाऊ आहे त्याला सांगितलं तर त्यांनी सहज अ, कुठे गेला होता आणि माझ्यासाठी एक फोटो खूप छान तो घेऊन आला. त्या फोटोवरती इतकं छान महाराजांचा फोटो आहे आणि तिथे एकच लिहिलेलं आहे फक्त की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच रिअली सांगते मी त्यांचे thank you म्हणेल. त्या दिवशी नंतर ना असं सहज सगळं सुटत गेलं. म्हणजे नोकरीच्या ठिकाणी असेल, फॅमिलीमध्ये असेल, अ, खरंच एक अद्भुत शक्ती आणि अ, खूप आशीर्वाद असतात त्यांचे. फक्त आपण बिलीव्ह करायला पाहिजे आणि आतून प्रार्थना करायला पाहिजे. तर आणि सहज अ, दादा तुम्ही म्हणता तसं अ, घरामध्ये मी नेहमी सकाळी मला खूप धावपळ असते, पण एवढ्या धावपळीमध्ये ना तर मी लावून देते स्वामी समर्थांचं, ते चालू असतं, ते कानावर पडत असतं सहज. तर ते सुद्धा आपण करू शकतो. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अ, आणि ते मुलांसाठी पण आपल्या हे होता की आपल्या मुलं पण घरामध्ये असतात तर त्यांच्या अभ्यासावरती पण याचा खूप चांगला परिणाम होतो. तर अ, नक्कीच सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि दादा thank you, खूप छान संकल्पना आहे तुमच्यामुळे आमच्या मुलांना हे सगळं ऐकायला इथे भेटतंय. आणि आज मी आत्ताच आले घरी आणि आमचे सर पण मला म्हटले की तू आता जा अगोदर, तुझा वाढदिवस आहे आणि आज खूप छान दिवस आहे, तर तू जाऊन बस तिथे. तर thank you.
रोज रोज आरतीला जात होते. रोज संध्याकाळी साडेसहाला आरतीला जात होते. माझी आरती कधीच टळत नव्हती. फक्त आता इथं आल्यापासून माझी आरती म्हणजे केंद्र लांब आहे, त्यामुळे मनात शंका होती की आता आरती मला भेटणार का नाही, कारण इथं केंद्र खूप लांब आहे आणि सोबत गेल्याशिवाय होत नव्हतं. पण अं, स्वामी आज साक्षात माझ्या समोर बसलेले आहे आणि मी इथं स्वामी समोर बसून सनी आरती म्हणते, म्हणजे मला खूप छान वाटायलं की स्वामी माझ्यासाठी का होत नाही इथं आलेले आहे म्हणून सनी. कारण अं, नाही येतोय ना आवाज.
नाही नाही, बोल.
कारण असं वाटलं नव्हतं की इथं के- केंद्र म्हणजे काहीतरी होईल म्हणून सनी संकट पडायचं की आता इतक्या लांब कसं जाणार, आणि इथं साक्षात म्हणजे तुमच्या कृपेने म्हणा का काही का होत नाही, स्वामी आले आणि इतक्या अं, बायका आल्या. तो तिसराच गुरुवार आहे मला वाटतं, तिसराच गुरुवार आहे आणि अजून तो खूप अं, छान होईल स्वामीच्या मनामध्ये जर काही असलं ना, खूप मोठं केंद्र होईल इथं, जर इच्छा असली स्वामीची तर.
हा. तिसरा.
हा, आणि सगळ्यांनी सहभाग घेतला तर नक्कीच होणार.
स्वामीची इच्छा आहे, आपली सगळ्यांची इच्छा.
आणि स्वामीचा आता मला खुद हा अनुभव आलेला आहे, कारण म- मला रोज दर गुरुवारी का होत नाही असं वाटायचं स्वामीला जावं म्हणून सनी, पण अं, आता इथंच इथल्या इथंच जाऊ लागले, तिकडे गेलो नाही आम्ही. आज तिकडे जाणार होतो, म्हणलं नाही इथंच आता आहे ना, इथंच जायचं म्हटलं, त्याच्यामुळे मी यांना सगळ्यांना इथंच घेऊन आले.